आई, आज काय स्पेशल?
मस्तपैकी चमचमीत अंडा बिर्याणी करूया.
अंडा बिर्याणी? वा, माझी तर मज्जाच आहे.
अंडा बिर्याणी बनवण्यासाठी मी इथे 3 मोठ्या आकाराचे कांदे घेतले होते, ते चिरूनसुद्धा घेतलेले आहेत. आणि आपण अंड्यांनासुद्धा असे खाचे पाडून घेऊया, जेणेकरून मसाला आतमध्ये मुरेल. आता तव्यामध्ये तेल घालूया. त्यात पाव चमचा हळद, अर्धा चमचा धणेपूड, पाव चमचा जिरापूड, पाव चमचा गरम मसाला, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर आणि मीठ घालून आपण मिक्स करून घेऊया. आता आपण या अंड्यांना या मसाल्यामध्ये फ्राय करून घेऊया. अंड्यांना छान असा मसाला देखील लागलेला आहे. आता आपण बिर्याणीसाठी कांदा फ्राय करून घेऊया. कांदा फ्राय करताना लालसर करू नका. जेव्हा कांद्याचा रंग बदलायला सुरुवात होते तेव्हा तुम्ही लगेचच काढून घ्या. आता तळलेल्या कांद्याचं तेल एका कढईमध्ये घालूया. त्यामध्ये सर्व खडे मसाले आणि बारीक चिरलेला कांदा घालूया. तो नरम झाला की त्यात टोमॅटोची प्युरी घाला, फेटलेलं दही, 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घाला आणि मिक्स करून घ्या. आता यात पाव चमचा हळद, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, 1 चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरापूड आणि पाव वाटी बिर्याणी मसाला घालूया. नंतर त्यामध्ये पुदिन्याची पानं, चिरलेली कोथिंबीर, तळलेला कांदा आणि चवीपुरतं मीठ घालूया. हे सर्व साहित्य आपण एकजीव करून घेऊया. तुम्ही इकडे बघू शकता तेल देखील वर आलेलं आहे. आता आपण त्यामध्ये हे फ्राय केलेले अंडी घालूया. आपल्या इथे तेल वर आलेलं आहे म्हणजे मसाला छान शिजलेला आहे. आता आपण त्यामध्ये अर्धा ग्लास गरम पाणी घालूया आणि झाकण देऊन ही ग्रेव्ही 5 मिनिटे शिजवून देऊया. तुम्ही इकडे बघू शकता मस्त अशी तरी आलेली आहे. बिर्याणी तांदूळ शिजवण्यासाठी उकळलेल्या पाण्यामध्ये जिरं, खडे मसाले, पुदिना, लिंब आणि 1 चमचा साजूक तूप घाला. आता त्यामध्ये 1 तास भिजवत ठेवलेला बिर्याणीचा तांदूळ घालूया आणि चवीपुरतं मीठसुद्धा घालूया. आता उकळी यायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा तांदूळ देखील आपला 70 ते 80% शिजला गेला आहे. आता आपण या ग्रेव्हीमध्ये हा शिजवलेला बासमती तांदूळ घालूया. मस्त असा मोकळा मोकळा हा तयार झालेला आहे. आता त्यावर आपण पिवळ्या रंगाचा फूड कलर, 1 चमचा साजूक तूप, तळलेला कांदा, पुदिन्याची पानं, बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि झाकण देऊन मंद आचेवर 15 ते 20 मिनिटे शिजवून देऊया. आपली इकडे 15 ते 20 मिनिटे झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता मस्त अशी वाफ देखील आलेली आहे आणि या बिर्याणीचा सुगंध तर घरभर पसरलेला आहे. मस्त अशी गरमागरम वाफाळलेली बिर्याणी. तुम्ही बिर्याणीचा तांदूळ बघू शकता मस्त असा सुटसुटीत तयार झालेला आहे आणि या लेअरमध्ये ग्रेव्हीसुद्धा मस्त अशी तयार झालेली आहे. थंडगार रायत्यासोबत गरमागरम अंडा बिर्याणी खायची मज्जाच वेगळी असते. मग कधी बनवताय अंडा बिर्याणीची रेसिपी? आमच्या घरातल्यांना तर ही अंडा बिर्याणी खूपच आवडली. तुम्ही जर अशा पद्धतीने बनवलीत तर नक्कीच सर्वांना आवडेल. एकदम मऊसूत आणि अजिबात घशाला कोरडी न लागणारी ही बिर्याणी. अंडा बिर्याणीची रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी पुन्हा भेटूया. धन्यवाद.